मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही कधीतरी विचार केला असेल की देवेंद्र फडणवीसांवर हे सेक्युलर, लिबरल आणि जे स्वतःला पुरोगामी पत्रकार म्हणवतात हे लोक वारंवार टीका का करतात? आणि खास करून विरोधी नेत्यांकडे तुम्ही जर बघाल तर महायुतीमध्ये अनेक नेते, एकनाथ शिंदे आहेत, Ajit Pawar आहेत, पण यांचा टीकेचा टार्गेट जो असतो तर सदैव देवेंद्र फडणवीसच असतो. दुसरा नेता असं वाटतं की नाहीच आहे महायुतीमध्ये, केवळ Devendra Fadnavis हा एक व्यक्तीच आहे ज्याला आपल्याला टार्गेट करायचं आहे आणि त्याला टार्गेट करणं हा आपला जन्मसिद्ध हक्क आहे. त्यामागचं कारण मित्रांनो एकदम स्पष्ट आहे की Devendra Fadnavis नावाचा हा व्यक्ती ना अत्यंत कपटी, चतुर आणि अत्यंत निर्दयी आहे. हा व्यक्ती ज्या प्रकारचं राजकारण करतो त्याच्यात कोणालाही सोडत नाही. विरोधी नेत्यांसोबत तर राजकारण करतोच करतो, पण आपल्या मित्र पक्षांना सुद्धा आपल्या लायकीत राहण्याचा वारंवार संदेश Devendra Fadnavis हे देत असतात. आणि पुन्हा एकदा काल त्यांनी Dhananjay Munde यांचा राजीनामा घेऊन अजित पवारांसोबत ते करून दाखवलेलं आहे. कारण तुम्ही मागच्या एक तीन महिन्याचा घटनाक्रम जर बघाल तर अजित पवारांनी आपली पायरी सोडून देवेंद्र फडणवीसांवर वारंवार प्रेशर टाकण्याचा प्रयत्न ते करत होते. त्यात पालकमंत्रीचा मुद्दा असेल किंवा अनेक वेगळे मुद्दे असतील, त्यात देवेंद्र फडणवीसांना हे गरजेचं पडलेलं होतं, भासत होतं की अजित पवारांना आपली लायकी दाखवणं, पायरी दाखवणं हे गरजेचं आहे. आणि Dhananjay Munde यांच्या प्रकरणात सुद्धा अजित पवारांकडे तुम्ही जर बघाल तर राजीनामा घ्यायला ते कदापि तयार नव्हते. मीडियावाले जेव्हा त्यांना विचारत होते की Dhananjay Munde यांच्या राजीनाम्यावर तुमचं मत काय, तेव्हा Ajit Pawar अत्यंत एकदम घमंड प्रकारे, घमंड आल्यासारखं बोलत होते की त्याचं नाव अजून प्रकरणात आलेलंच नाहीये, जेव्हा त्याचं नाव येईल तेव्हा विचार करू. आणि एक, एक, एक गेल्या महिन्यात कदाचित त्यांनी एक वक्तव्य दिलेलं होतं की तुम्ही मला निवडून दिलंय, मग तुम्ही माझे मालक झालेला नाही आहात. तेच Ajit Pawar आहे जे विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी म्हणजे प्रचारादरम्यान जेव्हा बारामतीच्या जनतेला, महाराष्ट्राच्या जनतेला एक प्रकारे आईबाप म्हणत होते, माईबाप म्हणत होते आणि तुम्हीच माझे सर्वस्व आहात अशा प्रकारचे वक्तव्य देत होते. आणि तेच Ajit Pawar सत्ता आल्यानंतर चाळीसच्या जवळपास आमदार जिंकल्यानंतर आणि आपण आपल्या काकांना शह दिलेला आहे, त्यांच्याशिवाय आपण राजकारणात आता उभे आहोत अशा प्रकारचं एक अति आत्मविश्वास अजित पवारांना आलेलं होतं. पण Ajit Pawar हे विसरले की विधानसभेच्या निवडणुकीत त्यांना चाळीस आमदार निवडून आणता आले कारण त्यांच्यासोबत Devendra Fadnavis हा व्यक्ती होता, त्याच्यासोबत बीजेपी हा पक्ष होता. कारण तुम्ही वोट शेअरकडे जर बघाल तर शरद पवारांनी आपला वोट शेअर हा कायम ठेवलेला आहे. लोकसभेत त्यांना जवळपास दहा टक्के वोट शेअर मिळालं, विधानसभेच्या निवडणुकीत त्यांनी दोन टक्क्यांनी त्यात वाढ केली म्हणजे बारा टक्केच्या जवळपास. पण अजित पवारांना जी मतं मिळाली ती ॲक्च्युली बीजेपीची होती, हिंदुत्वाची मतं होती. बीजेपीने आपल्या मतदारांना इन्फ्लुएन्स केला की अजित पवारसुद्धा आपलेच आहेत, त्यांचे उमेदवारसुद्धा आपलेच महायुतीचे आहेत आणि त्यांनासुद्धा मतदान करा जर महाराष्ट्रात तुम्हाला हिंदुत्वाचं सरकार आणायचं असेल.
आणि त्यामुळे त्यांना चाळीस आमदार निवडून आणता आले. पण अजित पवारांना जसं की घमंड आलं होतं की चाळीस आमदार मी स्वतः निवडून आलेत आणलेत, यात देवेंद्र फडणवीस किंवा एकनाथ शिंदे यांचं काहीच कॉन्ट्रीब्युशन नाही आहे. आणि माजल्यागत, स्पष्ट भाषेत म्हणायचं तर माजल्यागतच Ajit Pawar हे वावरत होते. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी काल एक वक्तव्य देऊन पूर्ण राजकारणाचं समीकरण हे पूर्णतः बदललेलं आहे. जेव्हा त्यांना विचारलं की तीन महिने म्हणजे इतका उशीर Dhananjay Munde यांचा राजीनामा घेण्यासाठी का लागला, तेव्हा त्यांनी स्पष्ट बोलून टाकलं की महायुतीचं किंवा जेव्हा तीन चार पक्ष मिळून सरकार बनवतात तेव्हा निर्णय घेण्यात उशीर होतो आणि Dhananjay Munde यांचा राजीनामा घेण्याचा निर्णय हा अजित पवारांकडे होता. म्हणजे विरोध करणारा आमदार बीजेपीचा सुरेश धस, पूर्ण प्रकरणात ज्या कोणाचा फायदा झाला असेल बीडमध्ये तर तो बीजेपीचा, पण टीकेचं जे टार्गेट आहे ते देवेंद्र फडणवीसांनी आपल्याकडून अजित पवारांकडे शिफ्ट केलेलं आहे. आता त्यांनी एक्झॅक्टली काय म्हटलंय याची व्हिडिओ तुम्ही अगोदर बघा आणि एक एक शब्द लक्षपूर्वक ऐका, कारण त्या वक्तव्यामध्ये फार एक गहन राजकारण लपलेलं आहे.
सही समय हुआ, गलत समय हुआ, इसके डिबेट में मैं नहीं जाता. देखो, राजनीति में आप पहले दिन भी ले लो, दूसरे दिन भी ले लो या आखिरी दिन भी ले लो, लोग जिसको बोलना है बोलते हैं. हाँ, हमने एक बहुत स्पष्ट भूमिका उसमें रखी कि जिस प्रकार के ये फोटो सामने आए हैं, जिस प्रकार की हत्या हुई है और हत्या में जिसको मास्टरमाइंड माना है वो अगर मिनिस्टर के इतने करीबी है तो फिर मिनिस्टर ने नैतिकता के आधार पर इस्तीफा देना चाहिए. मुझे लगता है अल्टीमेटली कोएलिशन पॉलिटिक्स है, कभी कभी इसमें निर्णय को थोड़ा टाइम भी लगता है, लेकिन फर्मली हमने इसको डील किया है और उन्होंने इस्तीफा दिया है.
लेकिन आपने मेरे सवाल का जवाब नहीं दिया. मैंने पूछा था कि आप Dhananjay Munde को आपने धमकी दी कि आप उनको <laughs> बर्खास्त करेंगे, उसके बाद ये इस्तीफा हुआ है.
देखिए, मैंने जो कहना था वो बहुत साफ शब्दों में आपको कह दिया, इससे आगे कहना उचित भी नहीं है.
आप डिनाई नहीं कर रहे.
इससे आगे कहना उचित ही नहीं है.
आता मित्रांनो, या वक्तव्यात जेव्हा देवेंद्र फडणवीस म्हणतात की अजित पवारांनी या एक निर्णय घेण्यात उशीर केला, अशा प्रकारे संदेश ते देण्याचा प्रयत्न करतायत, ते अत्यंत खरं आहे. कारण तुम्ही जर बघाल तर अजित पवारच ते व्यक्ती होते ते धनंजय मुंडेंना आपल्या पाठीशी घालत होते. कारण Dhananjay Munde हे अजित पवारांचे अत्यंत निकटवर्ती आहेत. दोन हजार एकोणीसला जेव्हा शरद पवारांपासून वेगळं होऊन आमदार घेऊन जेव्हा ते देवेंद्र फडणवीसांकडे गेले आणि एक सकाळचा शपथविधी झाला, तेव्हा सुद्धा एक Dhananjay Munde हेच होते त्यांनी सगळ्या आमदारांना आपल्या बाजूला आणण्यात प्रयत्न केलेला होता आणि यशस्वी सुद्धा झालेले होते. पण नंतर ऐन टायमाला तो गेम फिरला, ते वेगळी गोष्ट आहे. पण जेव्हा पक्ष फुटला तेव्हा सुद्धा धनंजय मुंडेच ते व्यक्ती होते ज्यांनी अनेक आमदारांशी कॉन्टॅक्ट साधला आणि अजित पवारांच्या गटात त्यांना आणण्यासाठी एक मोठी कामगिरी बजावलेली होती. आणि अजित पवारांचं जेव्हा केव्हा ते सरकारमध्ये आले तेव्हा तेव्हा Dhananjay Munde यांना सुद्धा मंत्रिपद मिळावं असा प्रयत्न अजित पवारांनी वारंवार केलेला आहे आणि त्यात यशस्वी सुद्धा ते झालेले आहेत.
त्यामुळे आपल्या माणसाचा राजीनामा घेण्यापासून Ajit Pawar एक प्रकारे दचकच होते आणि आपल्या पक्षाचा एक मंत्री त्याचा राजीनामा फक्त तीन महिनेच सरकार स्थापन होऊन अजून वेळ झालेली आहे आणि इतक्या लवकर आपण जर बॅकफूटवर गेलो तर एक प्रकारे विरोधी नेत्यांना आणि खास करून शरद पवारांच्या गटाला एक चान्स भेटेल अजित पवारांना टार्गेट करण्याचा आणि त्यांची ताकद कमी होते असं जनतेला भासवण्याचा. त्यामुळे ते राजीनामा घेण्यापासून एक हे टाळत होते. राजीनामा आता नको, नाव येईल तेव्हा घेऊ, अशा प्रकारचं एक जेव्हा ते वक्तव्य देत होते तर दुसऱ्या बाजूला देवेंद्र फडणवीस हे राजीनामा घेण्यासाठी अगोदरपासूनच फर्म होते. त्यांनी निर्णय घेतलेला होता. पण शेवटी शेवटी देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा बाहेर येऊन म्हटलं की राजीनामा घेण्याचा पूर्ण निर्णय हा अजित पवारांकडे आहे, कारण Dhananjay Munde हे त्यांच्या पक्षाचे आहेत आणि आघाडीची सरकार असताना त्या त्या मंत्रिपदाचा म्हणजे जो मंत्री त्या पक्षाचा आहे त्या पक्षाच्या पक्षप्रमुखालाच त्याचा राजीनामा घेण्याचा निर्णय आहे. आणि एकंदरीत ते मेसेज देण्याचा प्रयत्न करत होते की जर आमचं बहुमताचं सरकार असतं तर दुसऱ्या दिवशीच त्या व्यक्तीचा राजीनामा मी घेतला असता. म्हणजे पूर्ण जबाबदारी या प्रकरणाची त्यांनी अजित पवारांवर टाकून दिलेली आहे. म्हणजे ते म्हणतात ना की गोदडीत घेऊन मारणं, म्हणजे गोधडी टाकल्यावर कोणी त्याला मारलं हे त्या व्यक्तीला कळत नाही. आता गोधडी काढल्यावर म्हणावं तरी म्हणा कोणावं म्हणा कोणाला म्हणावं. आता चुकीच्या व्यक्तीला जर आरोप केला तर उलट आपल्या अंगलट येईल. तसंच अजित पवारांची परिस्थिती आज झालेली आहे. त्यांना कदाचित कळतही असेल की देवेंद्र फडणवीसांनी आपल्यासोबत काय गेम केला आहे, पण त्यांना बोलता येत नाही, कारण त्या पूर्ण प्रकरणामध्ये ज्या प्रकारे Dhananjay Munde म्हणजे त्यांचा माणूस हा अडकलेला आहे आणि त्याच्याद्वारे जे चिखलाचे शिंतोडे आहेत ते अजित पवारांवर सुद्धा आता उडायला लागलेले आहेत. आणि देवेंद्र फडणवीसांनी एक उत्तम प्रकारे गेम केला आहे. एकतर आपल्या आमदाराला म्हणजे सुरेश धसला मैदानात उतरवलं आणि बीजेपीच ती व्यक्ती आहे जी संतोष देशमुख यांच्यासाठी न्याय मागत होती. संतोष देशमुख हा आमच्या पक्षाचाच माणूस होता, अशा प्रकारचं एक नरेटिव्ह बिल्ड करण्याचा प्रयत्न जो सुरेश धसांनी केला आणि त्याला पूर्ण समर्थन जे देवेंद्र फडणवीसांनी दिलं, त्यातून एक स्पष्ट देवेंद्र देवेंद्र फडणवीसांनी एक नरेटिव्ह सेट केला होता की बाबांनो, आमच्या पक्षाचा तो माणूस आहे आणि त्याला न्याय भेटावं यासाठी गृहमंत्री म्हणून आणि आमच्या पक्षाची संघटनात्मक जे एक भूमिका आहे ती पूर्णतः स्पष्ट आहे. आता ज्या मंत्र्याचा त्या माणूस तो माणूस आहे म्हणजे वाल्मिक कराड, ज्या मंत्र्याचा माणूस आहे तो वाल्मिक कराड आणि तो मंत्रीसुद्धा अजित पवार यांच्या पक्षाचा आहे. आता त्यांच्यासोबत काय करायचं याचा अंतिम निर्णय हे अजित पवारांकडे आहे. आणि जर संतोष देशमुख यांना न्याय मिळण्यात जर उशीर होतोय तर त्याची एक प्रकारे जबाबदारीसुद्धा अजित पवारांचीच आहे. मी गृहमंत्री म्हणून जे काही करू शकतो ते पूर्णतः इमानदारीने करतोय, इमानदारीने करतोय, त्यात माझं कोणत्याही प्रकारे रोल नाही आहे, मी हस्तक्षेप करत नाही आहे आणि आमचा पक्षाचा तो कार्यकर्ता असल्यामुळं त्याला न्याय मिळवून देण्याची जबाबदारीही आमच्यावर आहेच.
त्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी एकतर बीडमध्ये आपले जे काही राजकारणाचे गोल्स होते, पंकजा मुंडे, Dhananjay Munde यांना बॅकफूटवर नेणं, सुरेश धस यांना मराठा नेता म्हणून एक एस्टॅब्लिश करणं, जर मनोज जरांगे पाटील यांचा उपयोग करून घेणं आणि अजित पवारांना आपली पायरी दाखवणं, हे सगळे गोल न बोलता, मीडियामध्ये कोणत्याही प्रकारे एकही वक्तव्य न देता देवेंद्र फडणवीसांनी ज्या एक चाणाक्ष बुद्धीने हे सगळे गोल साध्य केलेत ना, त्याच्याने खरंच असं वाटतं की पुरोगामी जे पत्रकार आहेत आणि त्यांचे नेते शरद पवारांसारखे देवेंद्र फडणवीसांना का टार्गेट करतात हे पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीसांनी दाखवून दिलेलं आहे. कारण हा नेता खरंच कपटी आहे, खरंच कपटी आहे. न बोलता आपल्या मित्र पक्षांना सुद्धा एक प्रकारे त्यांना कडवे शब्द न बोलता त्यांना हळूच त्यांची पायरी कशी दाखव दाखवली जाते हे आज देवेंद्र फडणवीसांनी करून दाखवलेलं आहे. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.